तर नमस्कार, जय श्रीराम. तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग कुठे फिरायचा नसणार आहे किंवा कुठं काय दाखवणार नाही, म्हणजे काय बाहेरचं वगैरे. तर इम्पॉर्टंट ब्लॉग आहे आणि हा जो ब्लॉग आहे ते सर्व तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळेच आत्ता इथपर्यंत पोचला आणि हा जो ब्लॉग आता मी शूट करते. तर तुम्हाला माहिती आहे, थोड्या दिवसाआधी आपल्या चॅनलचे हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले होते आणि त्याच्यानंतर आपला चॅनल मॉनिटाईज पण झाला, म्हणजे त्याचे व्ह्यूज वगैरे जेवढे करायचे होते ते पूर्ण झाले. त्याच्यानंतर सबस्क्रायबर पूर्ण झाले आपले आणि म्हणजे भरपूर सर्वांचा सपोर्ट भेटला तेव्हा पण, आणि आता पण सपोर्ट भेटते. आणि चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर आपले जेव्हा डॉलर जमतात तेव्हा दहा डॉलर किंवा त्याच्यावरती झाल्यानंतर गुगलचा जो व्हेरिफिकेशन असतो, म्हणजे आपला अकाउंट मॉनिटाईज होऊन जातो, ॲडसेन्सचा पिन येतो. तर सगळ्यांना सांगायला एकदम खुशी होते. तर आपला बघा गुगलचा व्हेरिफिकेशन पिन आलेला आहे ॲडसेन्सचा. आजच दुपारी मला भेटला, पोस्टाने आलेला आहे हा जो पिन येतो. तर हा जो पिन आहे त्याच्यामुळे आपला चॅनेल, म्हणजे ज्यांना माहिती नसेल त्यांना सांगतो का आपला जो चॅनेल आहे मॉनिटाईज झाल्यानंतर हा पिन सर्वात इम्पॉर्टंट असतो. हा आल्याशिवाय आपला चॅनल व्हेरिफिकेशन होत नाही. आणि आता चॅनलमध्ये मी म्हणजे आपला जो ॲडसेन्सवरती जाऊन मी पिन वगैरे टाकून आपला चॅनल व्हेरीफाय करून घेतलेला आहे, ॲड्रेस व्हेरिफिकेशन वगैरे सगळं केलेलं आहे आणि भरपूर म्हणजे भरपूर खुशी झाले. आणि हे सर्व तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळेच झालेलं आहे. तुमचा असाच सपोर्ट राहून दे आणि याच्यावरून आपले चांगले चांगले ब्लॉग बनवत जाऊ आता मस्त. आणि लवकरात लवकर आपले जास्तीत जास्त सबस्क्रा सबस्क्रायबर पूर्ण होऊ दे, चांगली आपली जर्नी यूट्यूबची होऊ दे चांगली, आणि सपोर्ट करत राहावा असाच. तुम्हाला मी चांगला चांगला कंटेंट घेऊन येत राहील आणि असाच तुमचा म्हणजे सारखा सपोर्ट राहून दे. व्हिडिओ लाईक करत जावा, बघत जावा, पूर्ण कमेंट वगैरे शेअर करत जावा. तर परत एकदा तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि परत एकदा सांगतो की आपला YouTube channel हा आता व्हेरीफाय झालेला आहे आणि पुढचा काय अपडेट असेल ते मी देईल लवकरच. चला बाय बाय. हा छोटासा तुम्हाला माहिती देण्यासाठी ब्लॉग मी शूट केला, बोललो तुमच्याबरोबर पण एकदा शेअर करतो बोललो जे काय त्या. आणि मी एक शॉर्ट व्हिडिओ पण बनवले आहे जे पिन आले त्याची, तर ती पण मी अपलोड केले इंस्टावरती आणि आपल्या शॉर्ट्सवरती, ती पण बघा नक्की जाऊन, कारण मी ब्लॉगमध्ये टाकू शकत नाही, त्यामध्ये सॉन्ग टाकल्यामध्ये परत कॉपीराईट वगैरे येईल. तर चला मग पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आभार मनापासून, असेच तुमचे साथ राहून दे, सपोर्ट राहून दे. बाय बाय, जय श्रीराम.